आजच्या व्हिडिओमध्ये बुंदी न बनवता motichoor ladoo कसे बनवायचे ह्याचा व्हिडिओ बघणार आहोत. त्यासाठी एक वाटी बेसन चाळणी करून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये पाणी टाकून मिक्स करायचं. ह्या पद्धतीचं पीठ तयार करायचं. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये वाकडे तिकडे चपटे कसेही भजे करायचे. याच पद्धतीने उरलेल्या पिठाचे भजे तळून घ्यायचं. तळून ठेवलेले चपटे भजे थंड झाल्यावर मिक्सरमध्ये बारीक करायचं. भजे मिक्सरमधून काढते वेळेस एकाच स्पीडमध्ये जास्त वेळ ठेवायचं नाही, स्पीड कमी जास्त करायची आणि खूप जास्त बारीक करायचं नाही. पाक बनवण्यासाठी एका वाटीपेक्षा कमी साखर, त्यामध्ये अर्धी वाटी पाणी. गोड आवडत असेल तर एक वाटी साखर घेऊ शकता. पाण्याला उकळी आल्यानंतर त्यामध्ये खाण्याचा रंग हा ऑप्शनल आहे, टाकायचं नसेल तरीही चालेल. त्यानंतर त्यामध्ये इलायची पूड, इलायचीची पूड टाकल्यानंतर मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर कमी गॅसवर शिजवून घ्यायचं. गॅस बंद करून त्यामध्ये टरबूजचे बिया आणि एक चमचा तूप टाकून मिक्स करून घ्यायचं. मिक्स केल्यानंतर झाकण लावून थोडंसं थंड होण्यासाठी ठेवायचं. त्यानंतर लाडू बनवायचे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि mi Shubhangi 11 या इंस्टाग्राम अकाउंटलासुद्धा फॉलो करा. खूपच टेस्टी असे बुंदी न बनवता motichoor ladoo तयार झालेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.